अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण खास शेतकरी भावांसाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहो. चला तर व्हिडिओला आपण आता सुरुवात करू. अ, शेतकरी मित्रांनो, शेती म्हटले की पाण्याशिवाय होत नाही हे सगळ्या शेतकरी बांधवांना माहिती आहे, त्याची एक जाण आहे. मात्र पाण्याचे स्रोत अ, कसे तयार करायचे हे सुद्धा आमच्या पूर्वजांपासून शेतकरी बांधवांना हे सुद्धा तितकंच माहीत आहे. मात्र आताची जी परिस्थिती आहे, पाण्याची जी पातळी आहे जमिनीच्या खूप खोल वर गेलेली आहे आणि पाणी उपसा करून वेगवेगळ्या मार्गाने अ, शेत पिकवणे, शेतातील उत्पादन अ, तयार करणे, उत्पादन घेणे ही मोठी तारेवरची कसरत झालेली आहे. शासनाच्या पण मा-, मार्फतीनं बरेचसे असे धरणे बांधलेले आहेत, आणखी वेगवेगळ्या विहिरीच्या काही योजना आहेत, अशा हर एक प्रकारचे पाण्याचे स्रोत त्या काही योजना आहेत. आज परंतु आजही शेतकरी बांधव कुठेतरी एक यापासून वंचित आहे. कुठेतरी त्यांच्यापर्यंत या योजनेचा पुरेपूर, अ, म्हणजे माहिती नसल्यामुळे म्हणा किंवा त्यांच्यापर्यंत या योजना पोहोचत नसल्यामुळे म्हणा, शेतकरी भावांना कुठेतरी याचा एक ताण, कुठेतरी अडचण निर्माण होत आहे आणि निश्चितच उत्पादन जो आहे तो आपल्या भारतातील शेतकरी भावांचा कमी होत आहे. आता पाण्याचे स्रोत म्हटले की बरेच स्रोत आहेत, मोठे मोठे तलाव बांधलेले आहेत, काही बोड्या आहेत, शासनाकडून विहिरी आहेत, अ, जवाहर योजना विहिरी आहेत, धडक सिंचन योजनेच्या विहिरी आहेत. त्यानंतर नदीमधलं, नदीतला जो पाणी आहे त्याच्यात मोटार पंपद्वारे उपसा करणे आहे, हे सुद्धा काही मोटार पंपच्या पण योजना आहेत. आणखी याच्यातीलच एक महत्त्वाची अशी योजना मी तुम्हाला सांगतो की सोलर पंप योजना ही केंद्र सरकारची कुसुम सोलर पंप ही योजना आहे. ही कुसुम सोलर पंप जी योजना आहे अतिशय शेतकरी भावांसाठी एक वरदान म्हणा, कारण नव्वद टक्के सुटीवर तुम्हाला कुसुम सोलर पंप ही, अ, शासनाच्या मार्फतीनं दिली जाते. आता ही जी सोलर पंप जी आहे यासाठी तुम्हाला एकतर ही आपण योजना अंमलात आणल्यानंतर तुम्हाला कोणताही असा इलेक्ट्रिक बिल जो आपल्या, अ, एम एस सी बी कडून येतो तो तुम्हाला भरावा लागत नाही आणि बिलकुल म्हणजे तुम्हाला एक कमी, अ, दरामध्ये एक याचा एक खर्च करून तुम्ही आपल्या स्वतःच्या शेतामध्ये कुसुम सोलर पंप ही योजना जर खरंच तुम्ही उभी केली तर निश्चित तुम्ही, अ, एका म्हणजे एका सोलर पंप मागे तुम्ही जवळपास पाच एकर, अ, तुम्ही, अ, खरीप हंगाम आहे, नंतर रब्बी हंगाम असे वर्षातून दोन पीक तुम्ही आरामात असे घेऊ शकता. त्यासाठी धानाचं सुद्धा, धानाच्या, अ, तुम्हाला धानाचं जे उत्पादन घेतात त्यासाठी बऱ्यापैकी तुम्हाला एक पाण्याचा एक ताण पडतो, पाणी खूप लागतो. तर ही जी कुसुम सोलर पंप ही जी योजना आहे केंद्र सरकारची योजना आहे आणि ही योजना तुम्ही खरं निश्चित जर अंमलात आणली, तयार केली, उभी केली तर तुम्हाला खरंच याचा एक फायदा चांगला मिळू शकतो, चांगला एक बेनिफिट तुम्हाला मिळू शकतो. तुम्हाला मी जे व्हिडिओमध्ये जे दाखवत आहे कुसुम सोलर पंपच एक हा एक त्यातला विषय आहे आणि ही योजना प्रत्येक शेतकरी बांधवांनी खरंच घ्यायला पाहिजे, कारण आता एम एस सी बीचा जो तुम्हाला जो बिल येतो तो आपल्याला परवडेबल नाही, मधातच तुमची लाईन, अ, म्हणजे काम करत नाही, आपल्याला साथ देत नाही, अशा वेळी मग उत्पन्नावर याचा आपल्याला खरंच परिणाम पडतो. तर शेतकरी भावांनो तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा याचा एक बोध घ्या. म्हणजे या व्हिडिओचा खरंच तुम्हाला महत्त्व वाटत असेल. कुसुम सोलर पंप ही तुम्हाला ऑनलाईन एक याची एक प्रक्रिया आहे. तुम्ही कोणत्याही आपल्या सरकार सेवा केंद्रावर, अ, कॅपे सेंटरवर जाऊन तुम्ही एक नोंदणी करा आणि नोंदणी केल्यानंतर तुम्हाला निश्चित जे काही अधिकारी असतील त्यांचा तुम्हाला मेसेज येईल आणि ती, अ, त्या मेसेजद्वारे तुम्हाला काही डॉक्युमेंटची पूर्तता करून द्यावी लागतो आहे आणि ही योजना पूर्ण तुम्ही तयार केल्यानंतर तुम्हाला नव्वद टक्के सूट रक्कम आपल्याला मिळतो आहे की नाही, एक मोठी एक चांगली गोष्ट या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला दिलेली आहे. तर चला तर मित्रांनो, छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडलेला असेल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.